जय शिवराय, जय शंभूराजे. नंदघरी आला गोकुळीचा मोर, रंगला भक्तीचा अविरत घोर. जन्मला कन्हैया धरतीवर, आनंद पसरला नभभर. भारतामध्ये साजरा होणारा एक अतिशय पवित्र आणि भक्तिभावाने भरलेला सण म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी. या दिवशी भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला हा सण साजरा केला जातो. श्रीकृष्णाचा जन्म कारागृहात झाला. त्यांचे वडील वसुदेव आणि आई देवकी यांना कंसाने कैद केलं होतं. त्या काळी कंसाने प्रचंड अत्याचार केले होते. परंतु वसुदेव यांनी नवजात कृष्णाला गोकुळात नेऊन नंद यशोदेच्या घरी वाढवले. गोकुळात श्रीकृष्णाने बाललीला दाखवत लोकांच्या जीवनात आनंद फुलवला. त्यांनी कंसाचा वध करून अन्यायाचा नाश केला आणि धर्माची स्थापना केली. भगवद्गीतेतून श्रीकृष्णाने कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग याचे अद्भुत तत्त्वज्ञान सांगितले. आजच्या तरुणासाठी कृष्ण हे प्रेरणास्थान आहेत. त्यांनी शिकवलेले की कर्म करत राहा, फळाची चिंता करू नका. आजच्या वेगवान आणि तणावपूर्ण जीवनात तरुणांनी श्रीकृष्णाच्या शिकवणीकडून पाहणे अत्यंत गरजेचं आहे. त्यांच्या जीवनात आपण नेतृत्वगुण, धैर्य, निडरता, प्रेम, भक्ती आणि सत्यासाठी झगडण्याची प्रेरणा घेऊ शकतो. कृष्ण बिना जीवन अपूर्ण, त्यांची गीता देई मार्ग सुंदर. तरुणा तू हो निडर कर्मवीर, कृष्णवचनी जग हो समुद्धर. धन्यवाद.